व्हॉट्सअप वरती आलेल्या या व्हिडिओच्या माध्यमातून डायबिटीज बद्दल सोप्या भाषेमध्ये जाणून घेऊ व त्याचबरोबर डायबिटीज वर काम करणाऱ्या व डायबिटीजच्या कॉम्प्लिकेशन्स मध्ये आराम देणाऱ्या अँटॉक्सिटी या फॉर्म्युला ही माहिती घेऊ डायबिटीज म्हणजे रक्तातली साखर रक्तातच राहणं डायबिटीज म्हणजे रक्तातली साखर म्हणजे ग्लुकोज पेशींमध्ये न जाणं डायबिटीज म्हणजे आपलं पॅनक्रियाच काम करणं कमी होणं किंवा पॅनक्रियास पूर्ण निष्क्रिय होणं पॅनक्रियाची क्षमता कमी झाली तर टाईप टू डायबिटीस आणि पॅनक्रियाची क्षमता पूर्ण संपून पॅनक्रिया खराब झालं तर टाईप वन डायबिटीस आता रक्तातलं ग्लुकोज म्हणजे रक्तातली साखर पेशींमध्ये जाणं का आवश्यक आहे जस हे ट्रॅक्टर चालण्यासाठी आपल्याला लागतं ला डिझेल तस शरीर चालण्यासाठी शरीराची शक्ती आहे ग्लुकोज म्हणजे साखर पण नुसतीच जेवणातून साखर तयार होऊन शरीर चालत नाही तसं डिझेल आणलं पण इकडे बघा ट्रॅक्टर मध्ये हे डिझेल जायला पण टाकीत टाकी टाकीतून इंजिन मध्ये ही डिझेल जायला पण आणि टाकीतून इंजिन मध्ये डिझेल जाण्यासाठी हा जो पार्ट आहे ज्याला फिल्टर म्हणतो किंवा कार्बोरेटर आपण म्हणू हा सगळ्यात महत्वाचा कार्बोरेटर काय करतं त्या डिझेल ला शुद्ध करतं ते डिझेल योग्य प्रमाणातच हवं तितकच पुरवतं तेव्हा हे नीट व्यवस्थित ट्रॅक्टर चालतं हे कार्बोरेटर ट्रॅक्टरचं म्हणजे आपल्या शरीरातलं पॅनक्रियास हे काय करतं हे आपल्या शरीरात निर्माण झालेली साखर रक्त ज्यावेळेला पेशींच्या दरवाजात घेऊन जात त्यावेळेला पेशींचे दरवाजे बंद असतात आणि पेशींचे दरवाजे उघडण्याकरता हे आपल्या शरीरातले पॅनक्रियाज म्हणजे कार्बोरेटर त्याच्यामध्ये अल्फा सेल बीटा सेल आणि डेल्टा सेल असतात तर अल्फा सेल हे ग्लुकॅकॉन तयार करत बीटा सेल हे इन्शुलिन तयार करत आणि इन्शुलिन आणि बीटा सेलचं इन्शुलिन आणि अल्फा सेलचं ग्लुकॅगॉन काय करत पेशींचे दरवाजे उघडून रक्तातली साखर पेशींमध्ये नेत आणि ने रक्तातली साखर पेशींमध्ये नेलं की आपण काम करण्यासाठी तयार म्हणजे आपली एनर्जी आली म्हणजे कार्बोहेर मधून शुद्ध होऊन डिझेल गेलं इंजिन आणि याच्यावर सेल आणि सेल इन्शुलिन आणि ग्लुकॅगॉन याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी असतं डेल्टा असेल ते तयार करतो सोमॅटोटॅटीन हे दोघांवरती कंट्रोल करतो म्हणजे याचा नियमच काय आहे जब तक तेरा पॅनक्रिया चलेगा निसर्ग सांगतो जब तक अल्फा बीटा और डेल्टा सेल चलेगी तब तक ही पॅनक्रियाज अच्छा रहेगा और जब तक पॅनक्रियाज अच्छा रहेगा तो आपको डायबिटीज नहीं होता पण आता हे पॅनक्रिया खराब का होतो सेम या फिल्टर सारखं सेम आपल्या या आ, कार्बोरेटर सारखं हे कार्बोरेटर काय होतं कशामुळे खराब होतं तीन गोष्टी एक तर डिझेल मधली भेसळ दुसरं त्याचं सर्व्हिसिंग न करणं आणि तिसरी गोष्ट कॅपॅसिटीपेक्षाही जास्त वापरणं सेम आपलं कार्बोरेटर म्हणजे पॅनक्रियाज असंच करत भेसळ म्हणजे जेवण चुकीच्या पद्धतीने करणं सर्व्हिसिंग म्हणजे शरीराचा व्यायाम न करणं आणि सगळ्यात महत्वाचं क्षमता त्याची क्षमतेपेक्षा जास्त वापरणं जसं याच समजा या कार्बोरेटरची क्षमता आहे कंपनीने ठरवून दिलेली काय की पाच हजार लिटर याच्यातून ज्यावेळेला डिझेल जाईल त्यावेळेला हे चेंज होईल पण आपलं कार्बोरेटर आणि हे कार्बोरेटरच्या एकच परिथी हे चेंज करता येतं आणि आपलं कार्बोरेटर म्हणजे पॅनक्रिया चेंज करता येत नाही या पॅनक्रिया मराठीत आपण स्वादुपिंड म्हणतो हे चेंज करता येत नाही हे एकदाच देवाने दिलेली याची काळजी घेणं आपल्याला गरजेचं मग आपल्या पॅनक्रियाची क्षमता किती आहे या पॅनक्रियाजला बीटा आणि सेल ला सांगितलेलं आहे की इन्शुलिन तयार करणं हे किती कि करू शकतो दिवसातून तीस युनिट इन्शुलिन तयार करायला पाहिजे पण एकदा जेवलं की वीस युनिट इन्सुलिन तयार होत मग पूर्वीच्या काळी पन्नास वर्षापूर्वी भारतात डायबिटीस का नव्हता कारण भारतातले लोक हे दोनदाच जेवायचे एकदा सकाळी आणि एकदा संध्याकाळी लवकर जेवायचे सकाळी म्हणजे नऊ ते अकराच्या दरम्यान आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या अगोदर जेवायचे आणि लवकर झोपायचे दुसरं त्यांच्या शरीराचं सर्व्हिसिंग व्हायचं म्हणजे दोनदा जेवल्यामुळे काय व्हायचं शून्य ते तीस युनिट हे जे पॅनकेरियाला निसर्गाने सांगितलेलं आहे इन्सुलिन तयार करणं त्याची कॅपॅसिटी पेक्षा जास्त ते जायचे नाही आता आपण दिवसातून पाच सहा सात वेळेला जर खाल्लं तर तितकं जास्त इन्सुलिन तयार करावं लागल्यामुळे काय झालेलं आहे पॅनक्रियाज मधल्या अल्फाबिटा आणि डेल्टा सेलची क्षमता संपली पॅनक्रियाजने काय केलं पॅनक्रियाजने इन्सुलिन तयार करणं बंद केलं ते तात्पुरतं बंद केलं थोडस खराब झालं तर गोळ्यांनी दुरुस्त होऊ शकतं आणि पॅनक्रियाची क्षमता जर पूर्णच निघून गेली ते इंजेक्शन शिवाय परेस आणि सर्व्हिसिंग सुद्धा आपण त्याची करत नाही आता हे काय करायला पाहिजे डायबिटीस होऊ नये आणि डायबिटीस असेल तर चार दिवसात तुमचं डायबिटीस मुक्त तुम्ही होऊ शकत कसं एक तर भेसळयुक्त डिझेल याला चालणार नाही तसं भेसळयुक्त अन्न चालणार नाही म्हणजे दोन वेळेलाच जेवा सकाळी आणि संध्याकाळी आणि मध्ये जर भूक लागली तर काकडी गाजर टोमॅटो याच्याशिवाय दुसरं काही खायचं नाही डायबिटीस ज्यांना ऑलरेडी आहे त्यांनी दूध आणि दुधाचे पदार्थ शंभर टक्के बंद करा डायबिटीस शिवाय तुम्ही राहू शकता डायबिटीसच्या गोळ्या तुमच्या सुटू शकतात त्यासाठी सगळ्यात महत्वाचं काय करायचं आहे ते म्हणजे आजपासून तुम्ही रोजच्या जेवणामध्ये सत्तर टक्के कच्च्या भाज्या जर आल्या आणि सर्व्हिसिंग म्हणजे काय शरीर रोज चाल हातपाय कशासाठी दिलेले खानाने जाणे यासाठी नाही कष्ट झाले पाहिजे परिश्रम झाले पाहिजे रोज घाम येईल एवढं चाला अजून एक महत्वाची गोष्ट आहे कार्बोरेटर आणि आपल्यातला फरक या कार्बोरेटर हे यंत्र हे निर्जीव आहे हे तुम्ही कार्बोरेटर चेंज करू शकता चेंज करू शकत नाही ते एकदाच देवाने दिलेलं आहे आणि ते एकदा जे दिलेले त्याची काळजी घेणं हे तुमच्या हातात ठरवा की मी डायबिटीस मुक्त होणार आहे तुम्ही आरोग्य संपन्न जीवन जगावं ही स्त्रीची इच्छा आहे डायबिटीज या आजारापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी या सर्व गोष्टी वापरणे ही काळाची गरज बनली आहे पण ज्या लोकांना आधीच डायबिटीस झालं आहे त्या लोकांनी ह्या सर्व गोष्टींचा वापर करत असताना आयुर्वेदाची ही मदत घेणं तितकंच गरजेचं आहे कारण आयुर्वेद हा मधुमेहमुक्त भारत अभियान व व्यसनमुक्त भारत अभियान या अभियानामध्ये कार्यरत असणारी समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेने आयुर्वेदाने सांगितलेल्या कार्यक्षम दहा वनस्पतींचा अर्क एकत्र करून वाले लोकांना संरक्षण देण्यासाठी व त्यांच्या आरोग्याला एक नवीन उभारणी देण्यासाठी अँटॉक्स डी नामक एका फॉर्म्युल्याचा निर्माण केला आहे ज्याच्यामध्ये नीम अश्वगंधा जामुन मेथी शतावरी त्रिफला गुलवेल घरेला वनस्पतींचा अर्क आहे आजपर्यंत लाखो लोकांनी ह्या अँटॉक्स डी फॉर्म्युल्याचा लाभ घेतला आहे हा प्रोडक्ट हंड्रेड पर्सेंट न्यूट्रिशनल प्रोडक्ट असल्यामुळे यांचा कोणत्याही प्रकारचा साइड इफेक्ट होत नाही म्हणून सर्व डायबेटिक पेशंटनी आजच आपल्या जवळी समर्थ सोशल फाउंडेशनच्या सदस्याशी संपर्क करावा व ह्या प्रोडक्ट ची माहिती घ्यावी आणि लवकरच या प्रोडक्टला आपल्या जीवनाचा एक भाग बनवून डायबिटीस या आजारापासून स्वतःचे संरक्षण करावे धन्यवाद